जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप देशमुख यांचा रविवारी तडकाफडकी मेळघाट दौरा. सेवानिवृत्तीला दोन दिवस शिल्लक असताना मेळघाटामध्ये रविवारी भेट देण्याचे कारण काय? दोन महिन्यांसाठी कार्यकारी अभियंता पदावर असलेले संदीप देशमुख यांच्या सेवानिवृत्तीला मोठे करण्याचे कारण काय? धारणीचे उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांच्यासोबत रविवारी देशमुखांचा मेळघाट दौरा झाला असल्याची माहिती. जलजीवन मिशनच्या कामांमध्ये तत्कालीन कार्यकारी अभियंता यांची सुद्धा चौकशी होणे अत्यंत महत्त्वाचे.
अमरावती जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या संपूर्ण कामांची चौकशी व्हावी ही एकमेव मागणी विदर्भ न्यूज टीव्ही नेटवर्कने गेल्या अनेक महिन्यांपासून लावून धरली आहे. त्यासाठी मेळघाटामध्ये ठिकठिकाणी दौरे करून जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाअंतर्गत सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या संपूर्ण कामांची चौकशी करण्यात यावी यासाठी व मेळघाटातील जनतेच्या न्याय हक्कासाठी विदर्भ न्यूज, अतुल्य मेळघाट व मेळघाट जनादेश हे गेल्या अनेक महिन्यांपासून कार्यरत आहेत. या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी नुकतीच जलजीवन मिशनच्या कामाची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती स्थापित केलेली आहे. मात्र तडकाफडकी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप देशमुख यांनी धारणीचे उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांच्यासोबत धारणी तालुक्यातील व चिखलदरा तालुक्यातील काही भागांचा दौरा सुट्टीच्या दिवशीच म्हणजे रविवारी अगदी तडकाफडकी केला. नेमके याचे कारण अद्याप कळू शकलेले नाही. मात्र सुट्टीच्या दिवशी कामावर हजर राहणे म्हणजे नेमके काय हा संपूर्ण जिल्हा परिषदेमध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे. अगदी दोन दिवसानंतर ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अमरावती येथील कार्यकारी अभियंता संदीप देशमुख हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे त्यांच्या तडकाफडकी दौऱ्यामागे नेमके काय कारण दडलेले आहे याचा शोध घेणे सुरू आहे. जलजीवन मिशनच्या कामांमध्ये तत्कालीन कार्यकारी अभियंता यांची सुद्धा चौकशी होणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा आता काय पावले उचलतात याकडे मेळघाटातील समस्त जनतेचे लक्ष लागले आहे. Vidarbha news bureau, Amravati.